कासोदा सोनबर्डी इथं जवळ एकोणीस किलो गांजा व मोटारसायकल असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कासोदा ए पोलीस स्टेशन हद्दीत व परिसरात गांजा विक्री होत असल्याबाबत गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानं पोलीस स्टेशन हद्दीत वेषांतर करून मागील पाच दिवसापासून सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत व त्यांच्या पथकानं गांजा पकडण्यासाठी सापळा रचला होता. सुरुवातीचे चार दिवस अपयश मिळाले, परंतु पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पेट्रोलिंग दरम्यान वनकोटे गावाजवळ सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दत्तू खुळे, police head constable Nandlal Pardeshi, police constable Samadhan Tonde, police constable Lahu Hatkar यांना एरंडोलकडून कासोदाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर वनकोटे गावाजवळ एक संशयित इसम त्यांच्या मोटरसायकलवर प्लास्टिकच्या गोणीत गांजा घेऊन जात असल्याची माहिती मिळाल्यानं त्या ठिकाणी सापळा रचून त्याची मोटारसायकल पाठलाग करून थांबवली. त्याच्या मोटरसायकलवरील गोणी चेक केली असता त्यात खाकी रंगाचे पॅकिंग टेपनं पॅक केलेले चौकोनी आकाराचे पुडे मिळून आले. ते फोडून चेक केले असता त्यामध्ये गांजा मिळून आल्यानं त्यास पोलीस स्टेशनला आणले. सदर पथकानं संशयित इसम अजय रवींद्र पवार, वयवर्ष सत्तावीस, राहणार सोनबर्डी, तालुका एरंडोल याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकोणीस किलो गांजा व मोटारसायकल असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस हेड कॉन्स्टेबल नंदलाल परदेशी यांच्या फिर्यादीवरून गांजाची वाहतूक करणाऱ्या इसमाविरोधात गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे एन डी पी एस अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपीस न्यायालयानं तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश सिंह चंदेल यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दत्तू खुळे, police head constable Nandlal Pardeshi, police Naik Akil Mujawar, police Naik Kiran Gadilohar, police Naik Narendra Gajare, police constable Samadhan Tonde, police constable Lahu Hatkar अशांनी कारवाई केली असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.